जमणार नाही असं बोलण्यापेक्षा कधीतरी करून बघूया असं म्हणत केलेली सुरुवात ही तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाऊ शकते. समाधानी माणूस हा नेहमी आनंदी असतो, कारण त्याच्याकडे जे काही असेल, भले थोडंसं असेल, पण त्यामध्ये तो समाधानी असतो. म्हणूनच प्रत्येक परिस्थितीत तो आनंदी असतो. कोणताच माणूस हा कधीच चांगला किंवा वाईट नसतो. त्याच्यावर आलेली परिस्थितीच त्याला एखाद्याशी चांगलं आणि एखाद्याशी वाईट वागायला भाग पाडते. आभाळाला ढगांचं ओझं झालं की पाऊस बरसतो, त्याचप्रमाणे मनावर दुःखाचे ओझे झाले की माणसाचे डोळे बरसतात. झोपेत पडलेले प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात की नाही हे माहीत नाही, पण ती स्वप्न नक्की खरी होतात ज्यांच्यासाठी तुम्ही झोपणे सोडता. त्या लोकांना आपलं समजून काय उपयोग ज्यांच्या मनात आपल्यासाठी आपलेपणाच नसेल. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना कधीतरी मुद्दाम पडलंच पाहिजे, कारण तेव्हाच कळतं की आपल्याला पडलेलं पाहून कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण आपल्याला सावरायला येतंय. धुक्यानेही फार छान शिकवले. समोर रस्ता दिसत नसेल तर फार दूरवर पाहण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो व्यर्थ जातो. म्हणून एक एक पाऊल चालत पुढे जाल तर रस्ता आपोआप दिसेल. संस्कारांची शिकवण जर योग्य मिळाली तर आयुष्याची जडणघडण ही योग्य प्रकारे होते. माणसाच्या इच्छा मर्यादित असल्या की माणसाला स्वाभिमान विकायची कधी गरज पडत नाही. परिस्थितीची ओढाताण असतानाही समाधानी वृत्तीने राहणाऱ्या माणसाला कधीच काही कमी पडत नाही. मनाला लागलेल्या काही गोष्टी सहज हसून टाळणे आणि सोडून देणे म्हणजे स्वतःच्या मनावर नियंत्रण मिळवल्याचा खूप मोठा पुरावा असतो. प्रत्येक गोष्ट कधीच मनासारखी घडत नसते, म्हणून सुख शोधण्यापेक्षा आहे त्यात समाधान शोधा, मग आयुष्य आनंदात जाईल. आयुष्यात भावना महत्त्वाच्या असतात. जर प्रतिसाद दिला तर त्या वाढतात आणि जर आपण भावनांकडे दुर्लक्ष केलं तर त्या तिथेच मरतात. आणि जर आपण भावनांचा आदर केला तर त्या कायम टिकून राहतात. आयुष्य हे फक्त आयुष्यातील रिकाम्या जागा भरण्यासाठी नसते, तर आयुष्य हे स्वतःची अशी विशिष्ट जागा निर्माण करण्यासाठी असते. चालून चालून थकल्यावर समजते की प्रश्न हा प्रवासाचा नसतोच, तर प्रश्न हा सोबतीचा असतो. सहप्रवासी कसे भेटतील यावरच बराचसा प्रवास हा अवलंबून असतो. मग तो प्रवास रस्त्यावरचा असो किंवा आयुष्यातील असो.